नमस्कार. यंदा मान्सून अंदमानात वेळेवर दाखल होणार, पण मान्सून महाराष्ट्रात कधी दाखल होणार, पेरण्या किती तारखेपर्यंत होणार आणि जूनमध्ये कसा राहील पावसाळा, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या khabar Maharashtra चॅनलच्या माध्यमातून. यंदा नैऋत्य मोसमी वारे अर्थात मान्सून हा वेळेपूर्वीच अंदमानात दाखल होण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली असून, कारण सध्या मान्सूनची वाटचाल अशीच जर राहिली तर 19 मे रोजी रविवारपर्यंत मान्सून हा अंदमानात दाखल होईल. नैऋत्य मोसमी वारे बंगालच्या उपसागरात प्रवेश केल्यानंतर पुढे केरळच्या दिशेने वाटचाल करतील. सरासरी 1 जूनला मान्सून केरळमध्ये दाखल होईल. हवामान खात्याच्या अंदाजानुसार यंदा 106% पावसाची शक्यता आहे, पण यंदा जूनमध्ये सरासरीपेक्षा हा पाऊस कमीच पडणार असल्याची माहिती मिळत आहे. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जोरदार पावसाने मोठे नाले, नदी नाले भरून वाहतील, पण वेळेवर आणि चांगल्या प्रमाणातील पावसामुळे यंदा खरीप हंगामातील पिकांना फायदा होईल. यंदा मान्सून 1 जूनला केरळमध्ये दाखल होईल, 8 जूनला महाराष्ट्रात दाखल होईल आणि 10 ते 15 जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्र व्यापेल आणि पेरणीला सुरुवात होईल. गेले वर्षी मान्सून हा 16 जूनला महाराष्ट्रात दाखल झाला होता, पण यंदा 8 दिवस अगोदरच दाखल होणार आहे अशी माहिती हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर अशाच हवामानाच्या प्रत्येक बातमीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.